जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. स्टँडवर चोरी करणाऱ्या तीन महिलांना अटक, दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मिरज एस टी स्टँडवर चोरी करणाऱ्या तीन महिलांना अटक करून त्यांच्याकडून दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली आहे. मिरज एस टी स्टँडवर चोरी झाली, त्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपास हाती घेतला होता. ही माहिती घेत असताना आमसिद्ध खोत, अमोल लोहार, सोमनाथ पतंगे यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मिरज इथे आले ते चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता महिला विठाबाई चॉकलेट नगिना चांगले सावित्री लोंढे या छत्रपती शिवाजी स्टेडियम मिरज येथील दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरीमध्ये येऊन बसले अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम मिरज ते दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरीत परिसरात निगराणी करत असताना तीन महिला बसलेल्या दिसल्या. सदर महिलांना त्यांची नावे विचारली असता विठाबाई नितीन चौगुले वयवर्ष पन्नास राहणार हातकणंगले ते वडगाव रोड, नगिना सागर चौगुले वयवर्ष चाळीस राहणार गोसावी गल्ली हातकणंगले आणि सावित्री चेंडू लोंढे अशी माहिती मिळाली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.